मस्त पराठा मुळ्याचा बनला बघ आपल्या शेतातल्या.
छान झालं.
छान झाला नाही? पूर्ण असं फुल मुळा भरलाय त्याच्यात.
छान.
वा, गरम गरम.
आणि कडेपर्यंत.
थंडीत मजा येते.
कडेपर्यंत गेलाय.
हा हा हा, गरम आहे. वा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी परत दाखवते तुम्हाला माझ्या डब्यात ह्या वाढलेल्या सुंदर अशा भाज्या. आणि ही कोथिंबीर पहा, इतकी फ्रेश कोथिंबीर आलेली आहे आणि तीही अशा छान अशा थंडीत. तर पहा, आणि हा आहे दुसरा कोथिंबीरचा डब्बा. पहा, ह्यात ही अशी छान आलेली आहे. मध्येच एखादा पालक उगवलेला आहे. नवीन 4 डब्यात आम्ही लावलेला आहे हे सॅलड पत्ता. हे सॅलडसाठी ही पानं वापरतात. तर हे 4 डब्यात लावलेलं आहे. आणि तुम्हाला आधी माहीतच आहे, हा आपला लसूण आहे. हा 2 डब्यामध्ये लसूण लावलेला आहे. आणि हे परत सॅलड पत्ता ह्या 2 डब्यामध्ये. हे बघा किती छान फ्रेश आला आहे. आम्ही सगळ्या सॅलडमध्ये ह्याचा वापर करतो. इतकं छान वाटतं हे फ्रेश एकदम. हा तिसरा डब्बा आहे आपल्या कोथिंबिरीचा. आणि मी तुम्हाला सांगितलेलं, आम्ही फुलं येऊन देतो, कोवळी कोथिंबीर काढत नाही. इतका सुंदर वास आहे ह्याला म्हणून सांगते. हे पहा, याला तर धनेही आलेले आहेत. हे पहा, बाकीच्या डब्यांमध्ये आहे आपला हा सुंदर असा पालक. हे पहा किती छान पालक आलेला आहे. आणि हे पहा, हा पालक वाढलेला आहे. दुसरा डब्बा, हा तिसरा डब्बा, हा मी परवा काढला होता, त्यात परत वाढलेला आहे पालक. आणि हा चौथा डब्बा आपला. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे tomato चा डब्बा. त्याला जेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं tomato, तर त्याला फुलं आली होती. आणि आता पाहू शकता तुम्ही, आत्ताही त्याला फुलं आलेली आहेत. पण हे ॲट लास्ट एका झाडाला असे tomato लागलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे बघा, असे सुंदर असे tomato लागलेले आहेत. तर ही आहे आपल्या ह्या डब्यांमध्ये लावलेली भाजी. थोडा पालक काढून घेते, कारण मोठी झाली ती पान, परत जून होणार हा. तर काढायला एकदम कवळा आहे.
आणि थोडी कोथिंबीर पण काढणार आहे मी.
तुम्हाला माहीतच आहे पालकातून आपल्याला आयर्न मिळतं, तर आम्ही भरपूर थंडीत त्याचा वापर करतो. पराठ्यामध्ये घालतो, ह्याची भाजी करतो, पालक पनीर बनवतो, आपण ह्याची पेस्टही बनवून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. आणि बऱ्याच पुऱ्यांमध्ये घालतात, कणिक मळताना घालतात, त्यामुळं ग्रीन कलर येतो आणि पालकही खायला मिळतो. तर अशा प्रकारे पालकाचे बरेच उपयोग आहेत आणि तुम्ही थंडीत खाल्लंच पाहिजे किंवा नेहमी पालक ही भाजी आपल्या जेवणामध्ये पाहिजेच. आणि असे घरातला पालक म्हणजे मग तर काय मजाच आहे.
चला फ्रेंड्स, थोडंसं कोथिंबीर काढून घेऊया.
मी जस्ट एक्सरसाइज करून आता हार्वेस्टिंग करत आहे आणि आज तुम्हाला आमचा स्कूबी दिसत असेल माझ्याबरोबर इकडे तिकडे फिरताना.
ही थोडी काढलेली आहे, त्या डब्यातली काढूयात.
मला माहीत आहे अजून कोळी आहे कोथिंबीर, तरी पण वरचं वरचं खुडते आहे, कारण त्यामुळं तर मग त्याला फूट फुटणार आणि चांगली येणार कोथिंबीर. आणि मी घरी काढून ठेवत नाही, जशी इमर्जन्सी जशी लागेल तेव्हाच काढते. आणि पालक म्हणा किंवा कोथिंबीर म्हणा किंवा कोणतीही पालेभाजी जेवढी आपण खुडेल तेवढी ती छान वाढ.
तर बास आहे इतकी कोथिंबीर, एवढी कोथिंबीर आणि पालक. तर हे आहे आपलं आजचं हार्वेस्टिंग. बाय.